अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी कितीतरी लोकांच्या आयुष्यात शत्रुबाधेचा त्रास असतो. कधी हा शत्रू आपल्या घरातलाच असतो, कधी आपल्या कुटुंबातला असतो, कधी आपल्या रक्तातला असतो, तर कधी आपला मित्रच आपला शत्रू बनतो. बऱ्याच वेळा ज्या ठिकाणी आपण काम करत असतो त्या कामाच्या ठिकाणी एखादा आपला नकळत शत्रू बनतो. जिथे आपण व्यवसाय चालवत असतो तिथेच समोरचा एखादा व्यक्ती आपला पटकन शत्रू बनून जातो. बघा, जेव्हा जेव्हा शत्रू आपल्या आयुष्यात येतो, जेव्हा आपल्याला शत्रुबाधा व्हायला सुरुवात होते, तेव्हा आपल्या आयुष्यात आपल्याला प्रत्येक गोष्टीत अपयश यायला लागते. कधीतरी हा शत्रू आपल्याला तांत्रिक बाधा करतो, कधीतरी मांत्रिक बाधा करतो, व्यवसायाच्या ठिकाणी आपला पाय खेचण्याचा प्रयत्न करतो. नोकरी करत असाल तर तिथे तुमची अधोगती करतो. तुम्ही घरी जरी राहणारे असाल तर तांत्रिक मांत्रिक गोष्टी करून तुम्हाला नजर लावण्याचा प्रयत्न करतो. शत्रू जर आपल्या आयुष्यामध्ये असेल तर तो अत्यंत वाईट असतो. तुम्ही जेवढ्या बाधा बघितल्या असेल, नजरबाधा असेल, तांत्रिक बाधा असेल, बाहेरील बाधा असेल किंवा शत्रुबाधा असेल, तर या सगळ्या बाधांपैकी शत्रुबाधा ही सर्वात भयानक बाधा मानली जाते. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो सायंकाळच्या वेळी तुम्ही केलात, संध्याकाळी फक्त दिवा लावताना दिव्यासमोर हे काही शब्द म्हटलेत आणि त्याच्यासोबत हे काही उपाय केले तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाला असणारी, तुम्हाला असणारी जी काही शत्रुबाधा आहे ती क्षणात समाप्त होईल. असणारा शत्रूंचा त्रास हा तुमच्या आयुष्यातून कायमचा दूर होईल. शत्रुबाधेतून तुमची मुक्तता होईल आणि अखंड स्वरूपाने तुमच्या आयुष्यात, तुमच्या कुटुंबात असणारा जो कुठला शत्रू आहे तो फक्त आणि फक्त 3 दिवसांच्या आत नष्ट होईल. आता मी तुम्हाला एक 3 उपाय सांगणार आहे, तिघांपैकी कुठलाही उपाय तुम्ही करू शकता. बघा, संध्याकाळचा दिवा देवघरात लावणं खूप महत्त्वाचं आहे. आता आमच्याकडे तुळशीच्या समोर देवघरात आणि दरवाजाच्या समोरही दिवा लावला जातो, म्हणजे उंबरठ्याच्या समोर. आता प्रत्येकाची प्रथा वेगळी असेल, पण सायंकाळचा दिवा हा घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी बघा खूप प्रभावी असतो. आपल्याला काय करायचं, संध्याकाळी जो आपण रेग्युलर देवघराच्या समोर दिवा लावतो तोच दिवा लावायचा, वेगळा दिवा लावायचा नाही. बघा, जर तुम्हाला खूप शत्रूचा त्रास असेल, खूप म्हणजे जास्त, सतत नजर लागत असेल, प्रत्येक कामात सतत अपयश येत असेल, तर अशा वेळी काय करायचं आहे, जो तुम्ही दिवा घ्याल त्या दिव्यात तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. कुठल्याही शनिवारी तुम्हाला देवघराच्या समोर मोहरीच्या तेलाचा एक छान दिवा लावायचा आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये, या उजव्या हातामध्ये तुम्हाला 5 काळ्या उडदाचे दाणे घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला 5 काळे मिरी घ्यायचे आहेत. पाचही उडदाचे दाणे, पाचही काळे मिरी तुम्हाला घरातल्या त्या व्यक्तीवरून उतरवायचे आहेत. या पद्धतीने वरपासून खालपर्यंत ज्या व्यक्तीला खूप शत्रू त्रास आहे स्वतःला आहे स्वतःवरून 7 वेळा उतरवा, तुमच्या बहिणीला आहे तिच्यावरून उतरवा, आईला आहे तिच्यावरून उतरवा. प्रत्येकासाठी वेगळं साहित्य घ्यायचं नाही, एकच साहित्य त्या व्यक्तीवरून तुम्हाला उतरवायचं आहे. त्याच्यानंतर देवघराच्या समोर यायचं आहे. ह्या ज्या वस्तू आहेत मूठ तुम्हाला अशी ओपन करायची आहे. जो मंत्र तुम्हाला सांगतेय तो मंत्र तुम्हाला 3 वेळा म्हणायचा आहे. बघा, मंत्र आहे सर्व शत्रू सर्व शत्रू नाशाय विघ्नेय, सर्व शत्रू नाशाय विघ्नेय स्वाहा, सर्व शत्रू नाशाय विघ्नेय स्वाहा, सर्व शत्रू नाशाय विघ्नेय स्वाहा, सर्व शत्रू विघ्नेय नाशाय स्वाहा. हा एक मंत्र 3 वेळा म्हणायचा, 3 वेळा फुंक मारायची आणि हातात घेतलेले उडदाचे दाणे आणि काळी मिरी समोर असणाऱ्या दिव्यातील तेलात टाकायचे. आता हा दिवा तुम्हाला पेटता ठेवायचा आहे, पेटता ठेवायचा, विझवायचा नाही, काय नाही, काहीच नाही. दिवा जेवढा वेळ पेटता राहील तेवढा वेळ पेटता ठेवायचा. दुसऱ्या दिवशी दिवा विझला, सकाळ दुपार कधीही दुसऱ्या दिवशी, की त्यानंतर काय करायचं, या दिव्यात घेतलेले उडदाचे दाणे आणि त्याच्यासोबत असणारे काळे मिरी त्या दिव्यातून बाहेर काढायचे, दिवा घासण्यासाठी घ्यायचा. उडदाचे दाणे आणि त्याच्यासोबत घेतलेले काळे मिरी जे आहेत हे तुम्ही घराच्या बाहेर नेऊन एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. सलग 3 दिवस मोहरीच्याच तेलाचा दिवा लावायचा आणि 3 दिवस त्याच व्यक्तीवरून या वस्तू त्या दिव्यात उतरवून टाकायच्या. 3 दिवसांमध्ये त्या व्यक्तीला असणारी शत्रुबाधा ही कायमची नष्ट होईल. कितीही शत्रूचा त्रास त्या व्यक्तीच्या आयुष्यातून दूर होईल. आता दुसरा उपाय मी तुम्हाला सांगतेय. दुसरा उपाय, तुमच्या घरात खूप शत्रुबाधा आहे, घरात सुख नाहीये, आनंद नाहीये, तुमच्या आयुष्यात पैसा येत नाहीये, तुम्हाला खूप जास्त शत्रूंचा त्रास जाणवतोय, तर काय करायचं आहे, कुठल्याही आठवड्यातील कुठल्याही दिवशी देवघराच्या समोर तुम्हाला पिवळ्या मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. पिवळं मोहरीचं तेल कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात मिळतं. पिवळं मोहरीचं तेल आणायचं, पिवळ्याच मोहरीच्या तेलाचा दिवा हा देवघराच्या समोर लावायचा. त्याच्यानंतर बघा, हा दिवा संध्याकाळीच आपल्याला लावायचा आहे. मातीची पंटी घ्या, मातीची पंटी उत्तम राहील. मातीची पंटी घ्या, त्याच्यामध्ये पिवळ्या मोहरीचं तेल घाला, एक वात घाला, दिवा प्रज्वलित करा. त्याच्यानंतर काय करायचे, आपल्या उजव्या हातात तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहे. एवढे तीळ तरी तुम्हाला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि काळ्या तिळांसोबत तुम्हाला थोडीशी काळी मोहरी घ्यायची आहे. काळी मोहरी, काळे तीळ दोनही गोष्टी आपल्या हातामध्ये घ्यायच्या. आपल्या संपूर्ण घरामध्ये त्या टर्न करायच्या, फिरवायच्या, घरातल्या सगळ्या भिंती ज्या आहेत त्या भिंतींना स्पर्श करायच्या. म्हणजे आपल्या घरात असणारी सगळी शत्रुबाधा, शत्रुपीडा या मुठीमध्ये येईल. देवघराच्या समोर एक 5 मिनिटं बसायचं, हनुमान चाळीसाचं 3 वेळा किंवा 7 वेळा पठण करायचं. आपला जो शत्रू असेल तो शत्रू नष्ट होण्यासाठी हनुमानांना प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यात असणारी जी काही शत्रुबाधा असेल ती दूर होण्यासाठी हनुमानांना साकडं घालायचं आणि आपल्या हातात असणारी ही काळी मोहरी आणि काळे तीळ त्या दिव्यातील तेलात टाकायचे आणि हा दिवा तुम्हाला रात्रभर पेटता ठेवायचा आहे. दिव्यावरती एक झाकण ठेवायचं आहे. दिव्यावरती झाकण ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशीच हे झाकण काढायचं आहे. दुसऱ्या दिवशी दिवा शक्यतो विझलेलाच असेल. दिवा जरी विझलेला असेल तरी त्या झाकणाला थोडी काजळी तयार झालेली असेल. ही काजळी थोडी थोडी करून बाजूला करा, एखाद्या वाटीमध्ये किंवा डब्बीमध्ये भरून ठेवा. जेव्हा जेव्हा तुम्हाला काहीतरी त्रास जाणवेल तेव्हा ती काजळी कपाळाला लावा किंवा दररोज तुम्ही एक 4-5 दिवस ही काजळी कपाळाला लावा. कुठली शत्रुबाधा त्रास देणार नाही. एक 4-5 दिवसांमध्ये तुमच्या घरात, तुमच्या आयुष्यात असणारी जी काही बाधा आहे ती घराच्या बाहेर चालली जाईल. हा उपाय देखील तुम्ही 3 दिवस किंवा सलग 6 दिवस करू शकता. ज्या पण दिवसापासून तुम्ही हा उपाय कराल तिथून सलग 3-4 दिवस हा उपाय करतच राहायचा. पिवळ्या मोहरीचं तेल आणि त्याच्यासोबत सांगितलेल्या वस्तू उतरवून ते दिव्यामध्ये अर्पण करायच्या. हनुमान चालीसा म्हणायचा, काजळी जमा करत राहायची. एक 5-6 दिवसाची काजळी जमा केली की ती तुम्हाला महिनाभर सहज पुरेल. महिन्यामध्ये तुमच्या घरात तुम्हाला पूर्ण अनुभव येईल, सकारात्मकता जाणवेल, कितीही बाधा असेल तर ती दूर होईल. आता तिसरा उपाय. तिसऱ्या उपायासाठी काय करायचं आहे तुम्हाला बघा, संध्याकाळी कुठल्याही दिवशी हा उपाय करू शकता. संध्याकाळी एक 6 ते 6:30 या दरम्यान, 6 ते 6:30 या दरम्यान 2 मातीच्या पणत्या घ्यायच्या. किती? 2. दोनही मातीच्या पणत्या ज्या घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये घरातलं तूप तेल काहीही टाका. दोनही मातीच्या पणत्या घराच्या उंबरठ्यावरती ठेवा. उंबरठ्यावरती दोनही पणत्या ठेवल्यानंतर दोनही पणत्यांमध्ये काळी मिरी घाला. एक काळी मिरी, एक लवंग, एक हिरवी वेलची आणि त्याच्यासोबत थोडी थोडी काळी मोहरी. हे सगळं साहित्य उंबरठ्यावरती तुम्हाला घातलेल्या पणत्यांमध्ये घालायचं आहे. पणत्या प्रज्वलित तुम्हाला करायच्या आहेत आणि तिथे बसून तुम्हाला 3 वेळा जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. बघा, तिथे बसल्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे, सगळ्यात अगोदर तुम्हाला म्हणायचं आहे, माझ्या आयुष्यात असणाऱ्या शत्रूंचा नाश व्हावा, माझं घर शत्रूंपासून मुक्त व्हावं, हा हा शत्रू त्रास देतोय त्याचा या दिव्यामध्ये जळून नाश व्हावा, माझ्या शत्रूचा आज या अग्नीमध्ये जळून, म्हणजे आज या अग्नीमध्ये जळून माझा शत्रू नष्ट व्हावा, असं तुम्हाला त्या दिव्यांजवळ प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे, ह्रीम क्लीम शत्रू विघ्नेय नाशाय, ह्रीम क्लीम शत्रू विघ्नेय नाशाय मोहिनीये स्वाहा. बघा, हा पूर्ण अखंड मंत्र आहे. हा मंत्र म्हटल्यानंतर तुमच्या आयुष्यात असणारी विघ्न दूर होतील, शत्रू नष्ट होतील. जे शत्रू तुम्हाला त्रास देत होते ते मोहिनी निर्माण, म्हणजे त्यांच्या जे शत्रू तुम्हाला त्रास देत होते त्यांच्याकडे मोहिनी निर्माण होईल आणि त्यांच्या शत्रुत्वाचा नाश होईल. असा हा मंत्र आहे. लाल किताबमधील हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही 3 वेळा म्हणा, 21 वेळा म्हणा, तुम्ही एक 10-15 मिनटं कंटिन्यू म्हणत राहिलात तरीही चालेल. बघा <clears throat> आता हे जे 2 दिवे तुम्ही उंबरठ्यावरती लावलेले आहेत ते तुम्ही अख्खी रात्र नाही पेटते ठेवले तरीही चालतील, फक्त 1 तास तुम्ही पेटते ठेवले तरीही चालतील. सलग 15 दिवस तुम्ही घराच्या उंबरठ्यावरती अशा 2 पणत्या टाकून त्यामध्ये हे साहित्य घालून दिवे प्रज्वलित केले. दुसऱ्या दिवशी या पणत्यांमध्ये असणारं साहित्य जे आहे ते निर्माल्यात टाका किंवा झाडाखाली टाका. सलग 15 दिवस जरी तुम्ही ही क्रिया केली ना, तुमच्या आयुष्यात किती शत्रूंचा असणारा त्रास जो आहे ना तो नष्ट होईल, शत्रूंपासून तुमची मुक्तता होईल. बघा, खूप साधे सोपे उपाय सांगितलेत, नक्की करा.